तुम्ही Pregnant आहात आणि तुम्हाला असं वाटतं की तुमचं येणारं बाळ आनंदी आणि शांत असावं, तर ही रेमेडी खास तुमच्यासाठी. Welcome to 90 Days 90 Remedies. जर आपलं बाळ आनंदी असावं, त्याने शांत झोपावं अशी तुमची इच्छा असेल, तर आज मी तुम्हाला एक स्पेशल कन्सेप्ट सांगणार आहे. तो म्हणजे kangaroo father care and kangaroo mother care. As per APPA, जे की इंटरनॅशनल रिसर्च सेंटर आहे खास गर्भसंस्कारासाठी, त्यांच्या रिसर्चनुसार आपण बाळ जन्माला आल्यावर त्याला immediately skin to skin contact देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्या बाळाला जे गर्भात वातावरण आहे, उबदार वातावरण, तेच वातावरण बाहेरसुद्धा आहे असं आईच्या उबेने वाटतं. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, बाळ जन्माला आल्यावर त्याला इमिजिएटली आईच्या लॅप्सवर ठेवायचं आहे विदाऊट एनी क्लॉथ्स. ती ऊब त्याला मिळाल्यामुळे त्याची चिडचिड, त्याची अँझायटी कमी होते आणि त्या बाळाला छान आनंदी वाटायला लागतं. त्याचबरोबर बाळ 2-3 दिवसाचं झाल्यानंतर ही सेम गोष्ट त्याच्या बाबांसोबत सुद्धा करायची. म्हणजेच बाळाला विदाऊट एनी क्लोथ त्याच्या बाबांच्या छातीवर ठेवायचे. त्यामुळे त्या तिघांचं बॉन्डिंग जे आहे ते उत्तम व्हायला मदत होतं. लक्षात ठेवा, तुम्ही ही रेमेडी जेवढ्या इमिजिएटली आफ्टर बर्थ सुरू कराल तेवढे तुम्हाला छान रिझल्ट मिळतील. तुम्ही हे फॉलो करणार असाल तर आता चॅट बॉक्समध्ये K for kangaroo mention करा.